नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. बारामती तालुक्याच्या राजकारणात जेव्हा पवार हे आडनाव ऐकू येतं तेव्हा समजून घ्यायचं की हे केवळ एक नाव नाही, तर ते एका सत्ताकेंद्री राजकीय वळणाचं प्रतिनिधित्व आहे. गेल्या काही निवडणुकांमध्ये जे काही घडलं त्याने बारामतीतल्या जनतेच्या मनात अनेक प्रश्न निर्माण केलेत. आता पुन्हा एकदा माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीच्या पहिल्याच निवडणुकीच्या निमित्ताने ही कौटुंबिक लढाई रंगणार आहे. माळेगाव बुद्रुक बारामती तालुक्यातील एक महत्त्वाचं गाव, ज्याचं 2021 मध्ये नगरपंचायतीमध्ये रूपांतर झालं. एकेकाळी ही ग्रामपंचायत होती, पण वाढती लोकसंख्या, व्यापारी घडामोडी आणि विकासाच्या अपेक्षांमुळे इथे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून विकासाची नवी दिशा मिळणार आहे. आणि या विकासाच्या दरम्यानच पुन्हा एकदा दोन राजकीय प्रवाह समोरासमोर येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार. या दोन गटांमधील लढत आता कुठली नवीन नाहीये. लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार, त्यानंतर विधानसभा निवडणुकीत अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार आणि मग माळेगाव साखर कारखान्याची निवडणूक, या तिन्ही लढतींमध्ये पवार कुटुंबातील सदस्य आमने सामने उभे राहिले. प्रत्येक वेळी जनतेने वेगवेगळं मत नोंदवलं, कधी भावना जिंकल्या, कधी संघटन शक्ती, पण प्रत्येक वेळेला ही लढत चर्चेचा, उत्सुकतेचा आणि सत्ता संस्थेतील बदलाचा विषय बनली. लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांनी सुनेत्रा पवार यांचा पराभव केला. जरी सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला तरी त्यानंतर त्यांची राज्यसभेवर वर्णी लागली. ही देखील एक वेगळी राजकीय सांगड होती. यानंतर आलेली विधानसभा निवडणूक अजूनच डोळ्यात भरणारी होती. अजित पवार यांनी स्वतःचे गड राखले. पुतण्या युगेंद्र पवार यांच्यावर विजय मिळवत त्यांनी आपली पकड पुन्हा एकदा दाखवून दिली. त्यानंतर आला माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा रणसंग्राम. उपमुख्यमंत्री असतानाही अजित पवार यांनी अध्यक्षपदासाठी आपलं नाव जाहीर केलं. आरोप प्रत्यारोप, रणनीती आणि आघाडीतील कुरघोड्या सगळं या निवडणुकीत पाहायला मिळालं. पण शेवटी अजित पवार यांच्या गटाने मोठ्या फरकाने विजय मिळवला. या साखर कारखान्याच्या निवडणुकीमुळे एक गोष्ट स्पष्ट झाली की अजित पवार यांना आता फक्त उपमुख्यमंत्री म्हणून पाहण्याचं युग संपलंय. ते बारामतीच्या प्रत्येक यंत्रणेवर लक्ष ठेवून आहेत. त्यांनी विकास कामांतून आणि संस्थात्मक निवडणुकांतून सत्ता स्थिर करण्याचे प्रयत्न सुरू केलेत. आता येते माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीची निवडणूक. ही केवळ एका नवीन नगरपंचायतीची पहिलीच निवडणूक नसून ती अजित पवार यांच्यासाठी हॅट्रिक साधण्याची संधी आहे. पहिली लोकसभा, दुसरी विधानसभा, तिसरी साखर कारखाना, आता नगरपंचायत. यामध्ये नगरपंचायतीमध्ये जर विजय मिळवला तर अजित पवार यांचा या भागावरचा पक्का आणि पूर्ण अधिकार सिद्ध होईल. मात्र यावेळी परिस्थिती वेगळी आहे, कारण या नगरपंचायतीच्या हद्दीत शरद पवार यांचे स्वतःचे निवासस्थान आहे.
ही बाब मतदारांमध्ये एक भावनिक नाळ तयार करते. स्थानिक नागरिकांच्या मनात अजूनही शरद पवारांबद्दल आदर आहे. त्यांनी या भागाला दिलेलं योगदान, शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या भूमिका आणि सार्वजनिक जीवनातील प्रदीर्घ अनुभव हे अजूनही अनेकांच्या मनात खोलवर आहे. त्यामुळे भावना आणि कार्यक्षमतेचा संघर्ष यावेळी देखील स्पष्ट दिसतोय. या निवडणुकीत एकूण 17 प्रभाग आहेत. नगराध्यक्ष पद हे इतर मागासवर्गीय महिलांसाठी राखीव असल्यामुळे राजकीय गणितं अजूनच गुंतागुंतीची झाली आहेत. प्रत्येक गटाला उमेदवारांची निवड करताना जातीची, समाजाची आणि स्थानिक नेतृत्वाची मोठी सांगड घालावी लागणार आहे. दोन्ही गटांकडून आतापासूनच इच्छुकांची चाचपणी सुरू आहे. पदवीधर, तरुण, महिला, शेतकरी, व्यावसायिक अशा सर्व घटकांपर्यंत पोहोचण्यासाठी नियोजन होते. या निवडणुकीसाठी सुमारे 21,284 मतदार मतदान करणार आहेत. हे मतदार केवळ उमेदवार न पाहता त्यांच्या मागचा गट, पक्षाची भूमिका, विकासाचं वचन आणि सध्याच्या परिस्थितीत असलेलं स्थानिक नेतृत्व यावर मतदान करणार आहेत. या सगळ्यामुळे निवडणूक अत्यंत चुरशीची होणार आहे. ajit pawar यांना साखर कारखान्याचं यश मिळाल्यानंतर त्यांनी या भागाकडे विशेष लक्ष केंद्रित केलंय. विकास कामे, निधी, शासकीय निर्णय आणि संघटनात्मक बैठकांमधून त्यांनी स्पष्ट संदेश दिलाय की बारामतीमध्ये कोणीही आपोआप पुढे येणार नाही, कामगिरी आणि ताकद दाखवावी लागेल. दुसरीकडे sharad pawar यांचा गटही काही कमी नाहीये. सुप्रिया सुळे यांच्या लोकसभेतील कामगिरी, sharad pawar यांच्या प्रतिमेचा प्रभाव, स्थानिकांमधील भावनिक संबंध हे सगळं अजूनही ठीकठाक आहे. त्यामुळे त्यांची टीमही आक्रमक मोडमध्ये काम करते. या निवडणुकीचा निकाल जो काही लागेल तो फक्त नगरपंचायतीचा अध्यक्ष ठरवणार नाही, तर तो ठरवेल की पवार कुटुंबातला पुढचा राजकीय वारस कोण मजबूत करतंय. मतदार आता पारख करतायत, नुसतं आडनाव चालत नाही तर कामगिरी हवी आहे. या निवडणुकीतून कोण विजयी होईल हे सांगता येत नाही, पण एवढं मात्र नक्की की माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीची ही पहिली निवडणूक बारामतीच्या राजकारणात नवी दिशा देणार आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, या निवडणुकीत कोणाचा विजय होईल? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.